बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मानवाधिकार दिनानिमित्त सोलापुरात मंगळवारी 10 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बांगलादेश हिंदू न्याय यात्रा आयोजित करण्यात आली आहे.
बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ बांगला देश हिंदू न्याय यात्रा ही केवळ सोलापूरपुरती मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात आली आहे. ही चळवळ हिंदू समाजाच्या एकजुटीचं प्रतीक ठरत असून महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये एकसंधतेनं सभांचं आयोजन आणि मोर्चे निघत आहेत. या न्याय यात्रेत हिंदुत्ववादी संघटना, धर्मप्रेमी नागरिक, धर्मगुरू तसंच संपूर्ण हिंदू समाज मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करण्यात येणार आहे. प्रारंभी सोलापुरातील रंगभवन परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान इथं सर्वजण जमणार आहेत. त्यानंतर सात रस्ता परिसरातील महाराणा प्रताप पुतळा इथं महाआरती होऊन ही बांगला देश हिंदू न्याय यात्रा नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढली जाणार आहे. कार्यक्रमाचे आयोजक सकल हिंदू समाज सोलापूर यांच्याकडून सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आम्ही येतोय, तुम्ही पण या, असं कळकळीचं निमंत्रण दिलं गेलं आहे. या यात्रेचं उद्दिष्ट बांगलादेशातील हिंदूंच्या प्रश्नांकडं जगाचं लक्ष वेधून मानवाधिकाराचं रक्षण करणं हे आहे. विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत या उपक्रमाद्वारे बंधुभावाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. हिंदू समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात एकत्र उभं राहून समर्थन दर्शवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. धर्मरक्षणासाठी सज्ज रहा या घोषणेनं यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. सोलापूरकर नागरिकांनी या सामाजिक चळवळीत सहभागी होऊन हिंदू बांधवांसाठी सहानुभूती व्यक्त करावी अशी विनंती आयोजकांनी केली आहे. याबाबत ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक धर्मरक्षक शिवराज गायकवाड यांनी केलेलं आवाहन पाहूया.
बांगलादेशमध्ये जे हिंदूवर, हिंदू देवदेवतांवर, माता बहिणीवर जे हिंसक असा अत्याचार होत आहे, त्याच्या निषेधार्थ आपल्याला 10 डिसेंबर सकाळी 10 वाजता महाराणा स्मारकापाशी जमाचा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो, या मोर्चेमध्ये माता बहिणी, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल हिंदू समाज उपस्थित राहावे असं आवाहन करतो. मी येतो, तुम्ही पण या. जय श्रीराम.